नमो नमः छात्राः। अद्य वयं रम्यसंस्कृतं पृष्ठक्रमाङ्क षण्णवतिः अस्ति, तत्र रम्यसंस्कृतम् इति पाठमस्ति। तत्र सङ्ख्याविश्वम् इति सङ्ख्यायाः विषये पाठमस्ति। क्रमवाचकाः वयं पठितुं प्रारम्भं कुर्मः। क्रमवाचकाः नाम किम्? अहं चिन्तयामि यूयं सर्वे जानन्ति। तर्हि पुनः एकवारं संवादस्य माध्यमेन अहं स्पष्टीकरणं करोमि। प्रथमं संवादस्य पठनं वयं कुर्मः, तदनन्तरं तस्य विषये चर्चां कुर्मः। पश्यन्तु, युष्माकं पुस्तकानि अपि उद्घाटयन्तु। पृष्ठक्रमाङ्क षण्णवतिः अस्ति। अहं पठामि। स्वस्वपुस्तके पश्यन्तु अथवा व्हिडिओ मध्ये पश्यन्तु, शृणोतु। मातामह्या सह दौहित्राः दौहित्र्यः च उपवने उपविश्य वार्तालापं कुर्वन्ति। यथा यूयं सर्वे जानीथ, आधीसुद्धा अशा प्रकारचा एक संवाद आपण संख्या विषयांच्या अनुषंगाने बघितलेला आठवत असेल तुम्हाला. मला असं वाटतं मागच्या वर्षी तुम्ही असा हा संवाद, हेच सगळे त्याच्यामधले पात्र त्याच्यामध्ये होते आणि त्यावेळेस तुम्हाला मी या शब्दांचे अर्थ सांगितलेले मला आठवत आहेत. तरी परत एकदा आपण हे सगळे बघूयात. बघा, मातामह्या मध्ये मूळ शब्द प्रातिपदिकं किमस्ति जानन्ति सर्वे छात्राः. मातामही किमस्ति? मातामही, एषा मातामही अस्ति. मातामही नाम आजी, जनन्याः माता मातामही. येतं लक्षात? आईच्या आईला मातामही म्हणतात, वडिलांच्या आईला पितामही म्हणतात. आपण मराठीमध्ये आजीच म्हणतो, पण वडिलांची आई पितामही, आईची आई मातामही. शब्द लक्षात असावेत म्हणून सांगितलं. मातामह्यासह दौहित्राः दौहित्र्यः च, दौहित्र मुलीचा मुलगा आणि दौहित्री मुलीची मुलगी, नातूच आणि नात, पण मग मुलीच्या मुलाला आणि मुलाच्या मुलीला असे शब्द वेगळे वेगळे संस्कृतमध्ये आहेत. तर दौहित्राः दौहित्र्यः च उपवने उपविश्य वार्तालापं कुर्वन्ति. तत्र वार्तालापं भवन्ति, गप्पा मारतायत आजी आणि नातवंड. पृथा वदति, पृथा आनंदेन वदति, मातामही कियन्तः वृक्षाः सन्ति अस्माकम् उपवने. आता ते उपवनात म्हणजे बगीच्यामध्ये गेलेले आहेत, येते लक्षात? आता खरं तर हा बगीचा त्यांची शेती असण्याची मला दाट शक्यता वाटते, कारण सगळं पुढचं वर्णन त्या पद्धतीने तिथे आलेलं आहे, ते त्या लक्षात, पण आपण बगीचा म्हणू शकतो. तर आपल्याला हे बगीचेमध्ये गेल्यानंतर त्यांचा संवाद चालू आहे. आता माता महिला वेलांटी बघा, पहिली नदी संबोधन एकवचन वेलांटी पहिली ना, तसं शब्दांकडे मुद्दामून लक्ष आणून देते तुमचं, आपल्याला नजरेने शब्द ओळखायला शिकलं पाहिजे म्हणून. आनंदेन सा वदति कियन्तः वृक्षाः सन्ति अस्माकम् उपवने, केवढे झाड आहेत आपल्या उपवनामध्ये. कियंतः या शब्दाचा अर्थ इथे दिलाय बघा, कियंतः या शब्दाचा अर्थ दिलाय किती किंवा केवढे. उद्गाराचक चिन्ह दिसते बघा तिथं. मातामही अपि वदति अपि अभिजानी पृच्छति सा अपि अभिजानीत के वृक्षाः एते नामानि कथयत. आता आजी परीक्षा घेते पण नातवंडांची. के के वृक्षाः सन्ति नामानि कथयत. वेणुः वदति एषः प्रथमः वृक्षः आम्रवृक्षः, द्वितीयः च कदली वृक्षः. तिने सांगितलं पा, पहिला झा पहिलं झाड आहे ना ते आंब्याचे, दुसरं आहे ते कदली वृक्ष. कदली वृक्ष म्हणजे केळीचं झाड, येतं लक्षात, कदली फलम केळीला म्हणतात. पृथा वदति अत्र तृतीयः दाडिम वृक्षः, तृतीयः दाडिम वृक्ष, दाडिम नाम जानन्ति सर्वे छात्रा, डाळिंब. चतुर्थः च नारंग वृक्षः, चौथं झाड आहे ते कशाचे, नारंग वृक्ष, संत्री. वेणुः वदति भोः न केवलं प्रथमः वृक्षः अपि तु वृक्षाणां प्रथमा आवलिः एव आम्रवृक्षाणां. वेणुः किं वदति, न केवलम् एकः वृक्षः, तत्र आवली अस्ति. आवली नाम रांग, रंगावली शब्द ऐकलाय का? दीपावली, आवली शब्द आहे पहा, दिव्यांची रांग, रांगोळीची रांग, आवली म्हणजे रांग. पहिली रांगच जी दिसते ना ती सगळी आंब्याच्या झाडांची आहे. द्वितीया कदली वृक्षाणाम, आणि दुसरं आहे ते कदली वृक्ष आहेत. तृतीया दाडिमानाम, चतुर्थी च नारंगाणाम. साधू मातामही वदती साधू बालकाः, साधू सुष्ठू अभिज्ञातम. तुम्हाला हे शब्द मी वापरलेले लक्षात येत असतील, वापरते बघा मी. साधू, साधू म्हणजे छान, व्हेरी गुड. सुष्ठू म्हणजे पण छान, व्हेरी गुड. येते लक्षात, छान ओळखलं, सुंदर ओळखलं या अर्थाने. अपि जानीथ प्रथम द्वितीय तृतीय एते शब्दाः नाम क्रमवाचक संख्या विशेषणानि. हम्म प्रथम द्वितीय तृतीय क्रमवाचक संख्या विशेषणानि. कथम उपयुज्यन्ते इमानि, याचा उपयोग कसा होतो? वेणुः वदति प्रथमः बालकः, प्रथमा बालिका, प्रथमं गृहं. हम्म सुधेन्दुः वदति तथैव द्वितीयः, द्वितीया, द्वितीयं, तृतीयः, तृतीया, तृतीयं च. मातामही वदति उत्तमं, किन्तु चतुर्थतः स्त्रीलिङ्गरूपाणि चतुर्थी, पंचमी, षष्ठी इत्यादीनि भवन्ति. शब्द ओळखीचे वाटतायत तुम्हाला, हं? ऐकलेले. प्रथमा, द्वितीया, चतुर्थी, पंचमी, षष्ठी. पृथा वदति अतः एव, विसर्गाचा लोप झाला, अतः एव नागपंचमी, रथसप्तमी, आषाढ एकादशी, अनंत चतुर्दशी इत्यादीनि तिथिनामानि भवन्ति खलु. मातामही वदति सम्यक. सम्यक म्हणजे छान. तर्हि क्रमवाचकानि उपयुज्य इतोपि वाक्यानि वदत. सुधेन्दुः वदति अहं प्रथमे तले वसामि. तलेचा अर्थ दिलाय बघा इथे, तले म्हणजे मजल्यावर, तल म्हणजे मजला. हम्म प्रथमे तले वसामी. कुत्र वसामी? प्रथमे तले, पहिल्या मजल्यावर राहतो मी. पाठशालायां मम वर्गः तु द्वितीये तले. वेणुः वदति गतवर्षे अहं नवम्यां, अनुस्वार आहे त्याचा वापर आपण करायचा आहे, मी तुम्हाला आठवीपासून सारखं सांगतेय, लक्षात असू द्यात. अहं नवम्यां कक्षायां पठामि स्म. अस्मिन् वर्षे दशम्यां कक्षायां पठामि. अग्रिमे वर्षे एकादश्यां कक्षायां पठिष्यामि. पृथा वदति पठनस्पर्धायाम् अहं द्वितीयं पाठम् अपठम्. कळाला का अर्थ? पठन स्पर्धायाम म्हणजे पाठांतराची जी स्पर्धा होती त्याच्यामध्ये द्वितीयं पाठम अपठम, मी त्याच्यात दुसरा धडा वाचला. पठण स्पर्धा वाचण्याची स्पर्धा असेल. तदा अहं पारितोषिकं प्रथम पारितोषिकं प्राप्नवम, आणि त्याच्यात मला पहिलं बक्षीस मिळालं. षष्ठस्य प्रश्नस्य वेणुः वदति षष्ठस्य प्रश्नस्य उत्तरम अष्टम्या छात्रया दत्तम. कळाला का या वाक्याचा अर्थ विद्यार्थी मित्रांनो? परत वाचते. षष्ठस्य प्रश्नस्य उत्तरम अष्टम्या छात्रया दत्तम. षष्ठस्य प्रश्नस्य सहाव्या प्रश्नाचं उत्तर अष्टम्या छात्रया, तृतीया ती पहा, आठव्या विद्यार्थ्याने दिले, कर्मणी रचना आहे. अत्र गणेशस्तोत्रं पठा स्मरामि. प्रथमं वक्रतुंडं च एकदंतं द्वितीयकं. आठवतंय का? हं? मातामही वदति बाढं बाढं अस्य कृते युष्माकं पारितोषिकं नाम मधुराणी फलानी. एवढी छान उत्तरं दिली आहेत या सगळ्या नातवंडांनी म्हटल्यानंतर मातामही अतीव प्रसन्ना भवती. सा किं वदति? युष्माकं पारितोषिकं नाम मधुराणी फलानी. यावन्ति फलानि इच्छत तावन्ति खादत.
यावंती आणि तावंती, जेवढी फळं हवी आहेत तेवढी खा. येते लक्षात? अशा पद्धतीने हा आजी आणि आजीची नातवंड यांच्यामधला हा संवाद आपल्याला क्रमवाचकांबद्दल सांगतो. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, क्रमवाचक म्हणजे काय हे तुमच्या लक्षात या संवादावरून आलं असेल. क्रमवाचक म्हणजे काय, तर मुळात आता तुम्ही तुम्हाला माहिती आहे की संख्या, संख्या म्हटल्यानंतर संख्या विशेषण माहिती आहे तुम्हाला सगळ्यांना. हां, समजा मी म्हटलं की तीन मुले आली, तीन मुले आली. मग आता याच्यामध्ये बघा, हा तीन हे संख्या विशेषण आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. मग हे क्रमवाचक संख्या विशेषण आहे का? नाही, हे नुसतं संख्या विशेषण आहे, आपल्याला त्याच्यातनं संख्या कळते तीन, बरोबर आहे. पण जेव्हा मी हे उदाहरण इथे लिहिते बघा, तिसरा मुलगा आला, तिसरा मुलगा आला, असं जेव्हा मी उदाहरण लिहिलं तर तेव्हा मी तीनचं तिसरा हा शब्द प्रयोग केलाय बघा. मग याच्यामध्ये काय बदल आहे? सारखेच काय हे शब्द? नाही. तुम्हाला सुद्धा अर्थ कळतोय ना. तीन मुलं आणल्या आलीत म्हणल्यानंतर एक दोन तीन अशी तीन संख्या मुलांची झाली. आणि तिसरा मुलगा आला म्हटल्यानंतर जो तिसरा नंबरला उभा होता ना तो मुलगा आला, एकच आलेला विद्यार्थी एकच, जो आलाय तो तिसऱ्या नंबरचा आलाय. येते लक्षात? त्याच्यामुळं हा जो तिसरा शब्द आहे हा शब्दप्रयोग मराठीमध्ये पण आपण वापरतो ना, त्यामुळे तुम्हाला तर ते कळणारच आहे. फक्त आता त्याला जी सौ व्याकरणाची संज्ञा असते, व्याकरणाचं नाव दिलेलं असतं, हे सुद्धा तुमच्यापैकी काही जणांना निश्चितपणे माहिती आहे, सगळ्यांना नसेल माहिती, म्हणून नीट लक्ष देऊन ऐका. हा जो तिसरा शब्द आहे हा संख्या विशेषणच आहे, पण याच्यातून आपल्याला क्रम कळतो. येते लक्षात? म्हणून याला क्रमवाचक संख्या विशेषण असं म्हणतात. काय म्हणतात? क्रमवाचक. तुम्ही हा शब्दप्रयोग पण लहानपणापासून ऐकलाय पहा. पहिला आला, पहिली आले, बरोबर आहे. पाचवा आला, पाचवी आले, हम्म पाचवा निबंध सगळ्यांनी पूर्ण करा असं शिक्षक सांगतात. मग असं पाचवा निबंध म्हटल्यानंतर पाच असतात का एकच असतो? एकच असतो, पण पाचवा जो पाचवा नंबरचा आहे तो येते लक्षात. मग मराठीमध्ये जसं आपण पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पहिली, दुसरी, तिसरी, चौथी असं जेव्हा म्हणतो, पहिलं, दुसरं, तिसरं, चौथं, अशा पद्धतीचे जेव्हा आपण शब्दप्रयोग करतो त्याच्यातून आपल्याला क्रम कळतो, तो क्रमवाचक. मग संस्कृतमध्ये सुद्धा असेच आहेत, मराठीमध्ये तर खूप शब्द संस्कृतमधून आलेले आहेच आहेत, त्यामुळे ते तुमच्या लक्षात येतीलच. बा माझं प्रथम क्रमांकाचा विजेता असा शब्दप्रयोग तुम्ही वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये ऐकला असेल.
बरोबर आहे. मग प्रथम क्रमांक, माझा पहिला नंबर आला असं म्हणताना माझा प्रथम क्रमांक आला असं पण आपण म्हणतो ना. प्रथम, मी प्रथम आले, द्वितीय आले, तृतीय आले, चतुर्थ आले, बरोबर आहे. आपण विभक्ती जेव्हा म्हणतो देवः देवौ देवाः प्रथमा, देवं देवौ देवान् द्वितीया, देवेन देवाभ्याम देवैः तृतीया, देवाय देवाभ्याम देवेभ्यः चतुर्थी. येतं लक्षात? मग प्रथमा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी, पंचमी, षष्ठी हे सगळे क्रम सांगतायत आपल्याला, म्हणून हे आहेत क्रमवाचक. येते लक्षात? आणि म्हणूनच हा जो काही पाठ आहे ना क्रमवाचक हा, याच्यातून आपल्याला संस्कृतमधल्या क्रमवाचक संख्या विशेषणांचा अभ्यास करायचा आहे, ज्याच्यातून आपल्याला क्रम कळतो, ज्याच्यातून आपल्याला एखाद्या सिरियली एकानंतर दुसरा, दुसऱ्यानंतर तिसरा, तिसऱ्यानंतर चौथा असा क्रम आपल्याला कळतो, त्याला क्रमवाचक संख्या विशेषण म्हणतात. संस्कृतमध्ये याचा वापर कसा करायचा हे या संवादावरून तुमच्या लक्षात येईल. मी तुम्हाला अजूनही उदाहरण देणार आहे, परंतु तो पुढच्या व्हिडिओमध्ये देईल. आता तुम्ही काय करायचं आहे तर हा जो संवाद आहे ना हा थोडासा एकट्याने मोठ तुम्ही एकटेच असता वाचणार आहे, तुम्हाला काही घरी मित्र मित्र असे येऊन संवादाचं रूप देऊ शकणार नाही आहेत. तुम्ही एकटेच मोठ्याने वाचा आणि मोठ्याने वाचताना आपल्याला किती कळतंय ते बघा. एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा वाचायचे आणि वाचायचंच आहे. येतंय लक्षात? म्हणजे मग याच्यातला वापर लक्षात येईल. लाल लाल अक्षरं जी याच्यामध्ये दिलेली आहेत ही सगळी क्रमवाचकं दिलेली आहेत. त्याच्यामधलं नागपंचमी, रथसप्तमी हे शब्द आपल्याला माहिती आहेत, याच्यावरनं तुम्ही लक्षात ठेवू शकता. कळालं? अजूनही काही उदाहरणं तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये देईल, तेव्हा तुमच्या ते लक्षात येईल आणि कसे लक्षात ठेवायचे तेही आपण उदाहरणाद्वारे समजून घेऊयात. त्यामुळं आता हे छान वाचा आणि त्या दिशेने पहिलं पाऊल टाका. थांबूया तिथेच, पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. शुभम भवतु.